बदलापूर पूर्व परिसरातून भावानेच भावाची आर्थिक फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये सुनील राणे यांची तब्बल 39 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. बदलापूर पूर्व परिसरात राहणारे सुनील राणे हे कोरोना काळात आजारी होते. त्यांच्याच उपचारासाठी नारायण राणे हा त्यांचा चुलत भाऊ आणि त्यांचा मुलगा प्रथमेश राणे या दोघांनीही सुनील राणे यांचा आजारपणामध्ये सांभाळ करण्याचं खोटं भासवून आणि त्यांचा विश्वास संपादन करून तब्बल 39 लाख रुपयांची फसवणूक केली आहे. सुनील राणे हे सरकारी कर्मचारी होते. त्यांची स्वेच्छानिवृत्ती झाली होती. निवृत्तीनंतर आलेले पैसे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होते. यामधीलच 21,71,000 रुपयांची रक्कम प्रथमेश व नारायण राणे या दोघांनीही आर्थिक फायद्यासाठी स्वतःच्या बँक खात्यामध्ये वळवून घेतली. तसेच 10 तोळे सोने आणि एक दुचाकी आपल्या जवळच ठेवली. वारंवार पैसे आणि आपला ऐवज मागूनही परत न दिल्यामुळे सुनील राणे यांनी बदलापूर पूर्व पोलिसांकडे धाव घेतली. यावेळी बदलापूर पूर्वेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी त्वरित गुन्हा दाखल केलाय.
सदर जे फिर्यादी आहेत सुनील सीताराम राणे, वय 60 वर्ष, 2022मध्ये म्हणजे करोनाच्या कालावधीमध्ये ते आजारी होते. त्या आजारीच्या कालावधीमध्ये त्यांचा भाऊ जो नारायण राजाराम राणे यांनी आणि त्यांच्या मुलाने सदर व्यक्तीला जे आहेत फिर्यादी यांना कोणी नसल्याने आणि ते रिटायर झाले होते रेल्वे विभागातून किंवा सरकारी एका डिपार्टमेंटमधनं रिटायर झाले होते आणि त्यांचे सेवानिवृत्तीचे पैसे मिळाले होते आणि त्यांचे बँक बॅलन्स देखील होता. तर त्यांना आजारी पडल्यामुळे ते म्हटले की आम्ही तुमचे उपचार करू. उपचार करू 22पासनं 28 डिसेंबर 22पासनं त्यांच्यावर उपचार करता करता त्यांच्या सगळे बँक अकाउंटला ते अटॅच झाले दोघं पण आणि त्यांच्यात जी 36 लाख अमाऊंट होती ती त्यांनी काढून घेतली औषधोपचारा नावाखाली. त्याच्यानंतर त्यांचे 10 तोळे सोनं घेतलं आणि एक स्कूटर गाडी पण घेतली. अशी गाडी आणि त्यांना सांगितलं आम्ही, त्यांनी ॲप्लिकेशन केलं आपल्याकडे, वेळोवेळी त्यांना सांगितलं की देऊन टाका, परंतु ते त्यांनी त्यांची औषधोपचार करण्याच्या नावाखाली त्यांचे सगळे अकाउंटचे पैसे काढून त्यांची फसवणूक केली आणि त्या गुन्ह्यामध्ये फिर्यादीचा शेवटी आम्ही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीचा शोध घेऊन लवकरात लवकर अटक करून पुढील तपास करत आहोत.